आणलंय ना मग जेवण बिवण कवा करणार आहे
आता भूक लागली नाही.
भूक लागली नाही म्हणून असं कसं होणार
अहो हे हातच दुखायला लागले अजून पण.
अगं हात दुखतोय म्हणून चालत नाही तू जेवण कर पोटभर
दुखते हात हो.
जेवण केल्याशिवाय अंगात तकवा येत नसतो पुन्हा प- त्रास तुला होणार आहे जे आता जेवण कर तुला सांगितलंय पालक भाजी खायला ही खायला तू काही त्यात खात नाही जेवणामध्ये समदे वस्तू आल्या पाहिजे
खाऊ वाटत नाही होती सगळं. ते पालकची भाजी पण खाऊ वाटत नाही.
अगं जरा जरा खायचं पुन्हा नाही जेवण करून अशक्तपणा येतो ही माहीत आहे तुला
आता खाऊ वाटत नाही काय करावं माणसाने.
खाऊ वाटत नाही म्हणून कसं चालाय सांग बरं
हात पण मारणाचं दुखायला लागलंय.
थोडं थोडं जेवण कर काय होत नाही नाही पुन्हा संध्याकाळ म्हणणार माझं हे दुखतंय ते दुखतंय पुन्हा दवाखान्यात चला संध्याकाळचे डॉक्टर असतात का
मला भूक लागलं खाते मी.
भूक लागल्यावर खाते आता किती वाजले तसा तूच सांग
अहो नाही जात हो, उलट्या होतात परत मला माहिती आहे का खाल्लं की परत पचत नाही.
तुला उलटीच्या गोळ्या आहेत ना
पर आहेत की उलट्यावरच्या गोळ्या पण आहेत पण नको वाटतंय.
काय आज जेवली नाही ती
अजून जेवण केलं नाही
काय म्हणाली रे तू
अहो त्रास होतोय हो, म्हणजे असं जरा चक्कर पण येते.
चक
उलटी उलटी प्रत्येकाला होत असते रे मग थोडं थोडं खाल्ल्यावर हिला काय होतंय सांगे
आत्ताच रक्त भरून अंगात आणलंय म्हणजे
मग तीच म्हणते की रक्त भरलंय तरी पण कसं असं होतंय मला ती म्हणते.
अगं मग तू तिथे जर का म्हणली असती डॉक्टरांनी काय सांगितलं होतं डॉक्टरांनी तुला काय सांगितलं होतं रक्त भरलंय इथे इतक्या उशीर कशाला ठेवलं होतं आपल्याला तुला काय इन्फेक्शन त्रास काय होतंय का ती विचारण्यासाठी ठेवलं होतं त्या टायमाला तुम्हाला थोडं पण म्हणले नाही काय होतंय
ते रक्त भरल्यावर अशक्तपणा येतो.
तेव्हा नाही हो मला एवढं काय झालं पण आता हातले दुखायला लागले.
दवाखान्यात आणल्यापासून जेवली का तू
भूकच नाही तर.
अगं भूक नाही म्हणून नको तसं जेवण कधी केलंय तू दुपारी जेवण केलंय
हम्म.
जेवायचं म्हणलं की ते जीवावर येते
खाऊ वाटत नाही अहो असं उलटे पर पूर्ण असं
मग चक्कर येणार नाही तर काय होणार अहो मॅडमनं सांगितलं होतं इथे जास्त चोळत बसू नको हातावर
आणि
दुखतंय म्हणते तर.
मग तिथे चोळू नको म्हणून सांगितलंय
ते काय करते सारखं ते हात घेते ना असं चोळत बसते
चक्कर पण असं यायला आल्यासारखं.
तर ही सहाव्या महिन्यातच खापी म्हणत होतो ना हे त्याचा सगळा विषय टायमावर गोळ्या नाही खाणं त्याच्यामुळे ह्या
तिनं गोळ्याच खाल्ल्या नाहीत गोळ्याच खाल्ल्या नाही त्या म्हणून तर आता ही पाळी आली
रक्तभराची वेळ आलीच असती सहाव्या महिन्यात चांगलं रक्त होतं
ती गोळी आहे ना ती
अगं तसं नसतंय ते कंटिन्यू आपल्याला डॉक्टर गोळ्या कशासाठी देतो रक्तवाढीच्या गोळ्या तुला दिलेल्या होत्या तू एक सुद्धा गोळी खाल्ली नाही ती गोळी खाल्ली नसल्यामुळे ही परिणाम आता आपल्याला बघायचे
ती गोळी खाल्ली ना मी की मला उलट्या होत होत्या पचत नव्हत्या त्या गोळ्या.
आपण त्यावेळेस तू सिस्टरला म्हणायचं ना ह्या गोळ्याने मला असा त्रास होतोय मग त्यांनी बदलून दिले असते ना गोळ्या तुला
म्हंटल होते की म्हंटल होते की.
बदलून पण दिली ते गोळ्या विचार की तिला बदलून नाही दिल्यावर
हा
ती पण मला नाही डॉक्टर काय?
पण हे आता कुणाला त्रास कुणाला आहे आता पुन्हा रक्त भरल्यावर ना कुठं अंग खाजवतंय कुठं चक्कर येते पुन्हा कुठं उलटी येते
हा? तुला तुला बरं नाही वाटत का म्हणते मला विचारते.
बरं वाटतंय मम्मीला जेवण कर म्हण की मम्मीला
ती ऐकत नाही ग हा
डॉक्टरनं काय सांगितलं माहिती आहे ना?
हां. मग तीच की अहो.
हा म्हणते पण म्हणते का पडदिस जाती बाबा मी खाती.
माहिती आहे की आता डॉक्टरने सिझर कर म्हटलेले आहेत पण
ही कशामुळे म्हणते डॉक्टर सिझर कर?
हं.
तू ही केल्या नसल्यामुळंच ना.
आता मला काय माहिती हो मला असं
तिला अ, काम हालचाल कर म्हणलं त्या गोष्टी तिला होत नव्हत्या.
आणि त्या गोष्टीचं पण मला टेन्शन यायला लागलं
तिला काय वाटत होतं? मी ह्यांना मुद्दाम म्हणतेत काय ह्यांनी.
डॉक्टरांनी डॉक्टरांनी सिझर करायला सांगितलं एक दोन तीन दिवसात.
मग आता काय करायचं? आता त्रास कुणाला? ते तुलाच आहे. आम्हाला त्रास नाही. तुला तूच हालचाल केली असती. वा बाबा वाकून जरा काम केलं असतं ही केलं असतं तर ही पाळी आलीच नसती ना.
त्रास होत होता हो. मी काय मुद्दाहून करते का?
अगं त्रास प्रत्येकाला होतो. तू तसं म्हणू नको. त्रास होतच असतो.
एक तर मला आता त्याचंच टेन्शन यायला लागलं ते सीझरचं.
आपण सण केला तरच ते पुढे होतो ना. जीव आदू होतो याचा.
ते सीझरचंच टेन्शन यायला लागलं.
टेन्शन घेत बसून काय म्हणजे एवढं काय नसतंय. सिझर
शिजरला काय नसतंय उलट चाहीच आहे प- पण कसं आहे आहे पाळी आली नसती मी कशी म्हणते तू तर हालचाल केली असती.
आता त्या गोष्टी टेन्शन घेऊन जेवण करणार आहे तू.
मग आता सीझर म्हटल्यावर टेन्शन येत नाही माणसाला.
आपण खाऊन पिऊन रितू नीट राहायचं असतंय. हो त्यांनी म्हणलं तुला
पुन्हा टेन्शन घेणार पुन्हा बीपी वाढवून बसणार. म्हणजे दुखण्यावर दुखणे वाढवणार तू.
म्हणजे तू ठरवलंच आहे का की बाबा नीट कुठल्या गोष्टी नीट झाल्या नाही पाहिजे.
ती गोळ्या खाल्ल्या नसल्यामुळं रक्त भरावं लागलं. आता टेन्शन घेत बसली टेन्शन पुन्हा बीपी वाढणार.
आज सकाळी गोळी खाल्ली आहे?
कुठली?
तीच रक्तवाढीची खाल्ली आहे गोळी आज?
ती नाही खाल्ली.
अजून अं, बीट?
बीट अहो खरं खाऊ वाटत नाही ते बीट.
अं, आणलेली वस्तू खातच
इतकं इतकं
अगं ज्यूस बीस करून
नाही तिनं.
इतकं घाण लागतं ना ते बीट तर खरंच सांगते तुम्हाला. ती जबरदस्ती मी कसं खाते माझं मला माहिती.
मग कसं कसं रक्त वाढायचं? कसं रक्त वाढायचं? तू स्वतःसाठी नको घरी तू स्वतःसाठी काय नाही. आता बाळासाठी आपल्या तोंडाची जरा चव बदल.
असं कोरडं खाऊ वाटत नाही एखाद्यानं दुधात तसं मिक्सरमधनं काढून ज्यूस करून पिली असती.
तुझं
मग हो- होतं की थोडी साखर टाकून.
नाहीतर एक बीटा चपात्या पण करतात माहिती आहे तुला? एक एक दोन बीट घ्यायचं ते चपाती करून खायची.
चपाती.
हा. हे पडशील गार तसं नको करू.
तिला काय खायचं आणि करायचं म्हणलं ना तिच्या जीवावर येते मेन गोष्ट.
गप्प बस. एक तर घरात तू काम पण फास्ट करत नाही कुठली गोष्ट.
होत नाही तर काय कसं करू?
पाच मिनिटाच्या कामाला दहा तास लावती.
त्या लेकराकडे पण बघ नाही आता.
आता मी तीच करत बसते. परत तिच्या तिच्या मागं पळाले.
ते करत बसू नको. तू तुझ्या तुझ्याकडे लक्ष दे. तिचा काय ताप नसतंय तुला घरचा काय ताप नसतंय. स्वतःच स्वतःच पण तुला होई नाही आता. म्हणजे आता काय जेवण तुला आणून चालायचं का आम्ही?
नाही होत. अहो चक्कर आल्या चक्कर
का बीट बीट आणून ते सगळं खाऊ घालायचं?
चक्कर कशाने येते माहितीये का?
आल्यासारखं होतंय.
जेवण नसलं ना शरीरात.
आणि असं दम सुद्धा भरतोय.
मग खा पी की खा खाल्ल्या पिल्ल्यावर कसं होणार?
पटापटा कामा तुम्ही म्हणता ना मला असं दम भरल्यासारखं होतं.
ते पटापटा कामात जाऊ दे विषय. खाल्ल्या पिल्ल्यावर चक्कर कसे येणार आहे बरं तुला?
खाल्ल्यावर चक्कर येतच नाही ना.
मग आजच दवाखान्यात आजच घरी आणलंय.
पोटात अन्न नसल्यावर चक्कर येते.
घरी आणून पण लय काय दोन तीन तास पण नाही झाला अजून.
आता पुन्हा संध्याकाळ मग अजून म्हणणार माझं हे दुखायला लागलं बघा मला असा त्रास व्हायला.
आणि दुपारी जेवली दुपारी किती माहिती आहे?
हा.
तिला बळजबरी खावातली ती ताव पण एक चपाती खाल्ली तिने.
मग आता
कुठं आपण.
दिल तर त्यातले एक चपाती हायश मागायला राहिली त्यात. ती बहात्तर तासाच आहे.
मग असं नाही खाऊन तर चक्कर येते.
कुठवर असतंय कुठवर फक्त सांग.
जेवढं जा अहो जेवढं जात जेवढं जातं ना माणूस तेवढंच खाणार ना.
मग तू डॉक्टरला म्हणायचं ना मला जेवण जात नाही काय तर औषध द्या जेवणाला म्हणायचं होतं ते टॉनी बिनिक दिली असते त्यांनी.
अगं या औषध बिवषध नाही तिला ती प्रोटीन पावडर पण आली ती प्रोटीन पावडर कधी पित नाही. ते दोन डबे पडलेत आणून.
पेतच नाही.
ती दुधात टाकून प्यायचंय.
मग दूध दूध नाही घरात.
दुधात नाही हो दुधात मला आवडतच नाही पहिली गोष्ट दूध. दूधच आवडत नाही.
मुलका मागायच्या वस्तू नाही तसं पडून द्यायच्या.
ती आवडतच नाही आवडतच नाही म्हणते.
ती बीट आणायला लावणार.
कुठली पण गोष्ट आवडतच नाही. काजू आणलं खाल्ले नाहीत. बदाम आणले खाल्ले नाहीत.
ती लाडू पण तसंच पडली ती. म्हणजे एक एक कुठली गोष्ट खाणं खाणं होईना तुला.
लोकाला ही होत नाही तुला घरात समधी आणून देते ती तुला खाऊ वाटत नाही. मग करा दवाखाना करा डॉक्टर.
खा अजून बोललास खा. खा बोल ना अजून.
किती बोलून दाखवताय दोन्ही दोन्हीकडनं बसून तिकडनं वरडताय.
आम्ही आमच्यासाठी बोलत नाही तुझ्यासाठी बोलतोय तुझ्यासाठी बोलतोय.
अगं चांगल्यासाठी बोलतोय रे तू.
तू खाल्ला असता तर तुला अशक्तपणा आला नसता.
बघ ती दवाखान्यात रक्त रक्त चढवताना कसं होत होतं माहिती आहे ना?
त्रास कुणाला झाला? आम्हाला झाला का?
अजून ती चोळत बसू नको चोळत बसू नको.
दुखतंय हो दुखतंय. का उगं जीव खायला लागलेत काय माहिती एवढं मोठमोठ्यानं ओरडून ओरडून.
आता आम्हीच ओरडतोय तुला.
अगं सारखं इकडे तिकडे करू नको पडशील तू.
आता तर खा थोडं काय तर खा.
मम्मीला
खाते नंतर मी थोड्या वेळानं खरं खाते. परत उलटी होईन परत मला त्रास होतो.
उदी उलटी अजून खाऊया.
मला त्रास होतो.
उलटी झाली अजून खायचं.
उलटी करताना ना मला चक्कर येते अहो पूर्ण. माहिती आहे तुम्हाला ही गोष्ट?
चक्कर येते म्हणले लिंबू पाणी पित जा की तू.
अगं आळस आहे ग. करू वाटत नाही ग.
थोडी साखर अन थोडं लि- लिंबू पिळलं तर चक्कर कमी होती लगेच. साधा सोपा उपाय आहे.
काम करू वाटत नाही कशाला नाही तेच की मग.
काम राहू दे कामाचा कुठं काय विषयच नाही.
लिंबू पाणी मग तेच की ते जड होतं ना तिथनं असं घालायचं तिथनं उचलून वरती ठेवायचं.
तिची तिला ते- तिचं तिचं करू काही करू दे की.
ते जड होणार थोडं. हात दुखत असेल. ती उचलून असं वरती ठेवता येणार नाही.
दुखतंय खरं हात. दुखतंय हात.
लिंबू बिंबू जरा ती करता येणार नाही. म्हणजे नरड्या नरड्या खाली जात नसेल ती.
कसलं बोलताय ना? कसलं बोलताय ना?
आहे ना?
कुचक.
अगं तुला कुचकं बोलत नाही ते चांगलंच सांगतोय तुला. मग तो तू ऐकूनच घेत नाही तर काय करावं?
सांग जरा. सांग.
तुझ्या तुझ्या तब्येतीची तू काळजी घे.
डॉक्टरांनी सिझर करायला सांगितलंय. उगं येड्यासारखं करू नको.
तू सारखं सिजरचं म्हणू नको ती पुन्हा टेन्शन घेऊन बसते पुन्हा बीपी अजून वाढवल.
आता
त्याचंच टेन्शन येतंय मला.
काय ग तो?
काय नसते होत.
टेन्शन घेतल्यावर बीपी वाढतो.
सगळ्या गोष्टी नीट होते ते.
हाय असं फ्रीली राहतो.